Pravin Datke, Pravin datke.
महोदय, माननीय अध्यक्ष महोदय, कांद्याप्रमाणेच अमरावती जिल्ह्यात पाच महिने सतत पाऊस पडला. अंजनगाव सुर्जी असेल, अकोट असेल, तिथे पान आणि पान पिंपरीचं पीक होतं. हे दोन्ही पिकं सडले. हे सगळ्यात मोठं आयुर्वेदिक औषधात वापरणारं हे पीक आहे. याच्या बाबतीत जे काही नियम निकष होते त्याप्रमाणे अजूनपर्यंत मदत मिळाली नाही. ती मदत आपलं मायबाप सरकार करणार आहे का? नंबर एक. त्याचप्रमाणे नागपूर जिल्ह्यात धान आणि आपलं संत्रा, संत्र्याचा बार असतानाच पाऊस पडल्यामुळे तो सगळा बार झडून गेला आणि जी धानाची कोंब असते, ज्याला धान लागतो, तो धान खबरा होऊन गेला, तो लाल झाला. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना कुठलंही त्याची नुकसान भरपाई मिळाली नाही. माझ्या आपल्या माध्यमातून दोनच प्रश्न आहेत की जिथे संत्र्याचा बार झडून गेला किंवा उभ्या पिकातली जी धानाची लोंब असते ती खबरा होऊन गेली, त्यांना आपल्या नियम निकषाप्रमाणे नुकसान भरपाई मिळणार आहे का एकरी? दुसरं, पान आणि पान पिंपरी हे महत्वाचा आयुर्वेदिक औषधातला विषय आहे. अंजनगाव सुर्जी, अकोट, बुलढाणा, खामगाव, जालना या सगळ्या भागात होतं. त्या शेतकऱ्यांना, त्या शेतकऱ्यांचे नियम निकष आपल्या नियमातच नाही आहे.
चला, थोडक्यात थोडक्यात या.
तर त्यामुळे त्या बाबतीत आपण काही नियम निकष लावून त्या नियमांच्या बाहेर जाऊन शेतकऱ्यांना मदत करणार आहोत का?
चला मंत्री महोदय.
सन्माननीय सदस्यांनी त्यांच्या मतदारसंघातील किंबहुना अमरावती जिल्ह्यामधील हा प्रश्न उपस्थित केला. मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की अमरावती जिल्ह्यामध्ये तब्बल चार पॉईंट एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांना आपण आठशे बावन्न कोटी रुपये मदत म्हणजे त्यांच्या खात्यात डीबीटी मार मार्फत ती रक्कम जमा झालेली आहे. आता त्यांचं जर काही कुठले शेतीचं नुकसान किंवा पंचनामे राहिले असतील तर त्यांनी मला तसं पत्र द्यावं. त्या संदर्भामध्ये मी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून माहिती मागवून घेईन.
चला
संत्र्याचा जो बहार म्हणजे फुलगळती वगैरे झाली, आजच आम्ही कॅबिनेटला काही विशेष बाब प्रस्ताव हा कॅबिनेटनं मंजूर केला. तशा पद्धतीचा प्रस्ताव आम्ही कॅबिनेटला देऊ. जर त्या पद्धतीचा प्रस्ताव असेल तर तो कॅबिनेट पुढे आम्ही सादर करू.
चला.